थोडस मार्गदर्शन करावं थोड्याच वेळात, अवधी हा दोन मिनिटाचं मार्गदर्शन करावं.
आई तुळजाभवानीच्या चरणी नतमस्तक हो, छत्रपती शिवराय वंदन करून या पवित्र तुळजापूर नगरीत जमलेल्या सर्व बांधवांना मानाचा जय शिवराय. आपण प्रचंड संख्येने इतक्या रात्री जमला आणि आपल्या समाजाची एकजूट दाखवली त्याबद्दल ताकदीने एकोणतीस ऑगस्टला सुद्धा अंतरवाली लिहा. तिथं मराठा काय करायचं तो निर्णय घेणारे आपल्या लेकराच्या आणि जातीच्या भविष्याचा समक्ष सगळे बोलून समक्ष ठरवू. आजच तुम्हाला निमंत्रण. धाराशिव जिल्ह्यातला एकही बांधव एकोणतीस ऑगस्टला घरी थांबू नका. सगळ्यांच्या मनातलं ठरवायचं म्हणल्याच्या नंतर होऊन जाऊ द्या एकदा काय व्हायचं ते. आता जास्तीचं न बोलता रात्रीचा खूप वेळ झालाय. आपण धाराशिव जिल्ह्यानं या महाराष्ट्राच्या पाठीशी प्रचंड ताकदीनं प्रेम उभा केलं आणि ताकदीनं उभं राहायला तुमचं योगदान कधीच वायाला जाणार नाही आणि आपल्या समाजाला न्याय मिळवून द्यायचा यासाठी पुन्हा एकदा जाता जाता सांगतो, एकोणतीस ऑगस्टला धाराशिव जिल्ह्यातला एकही मराठा घरी थांबू नका. निर्णय एकोणतीस ऑगस्टला करायचा आहे मराठ्यांच्या भविष्याचा. धन्यवाद. जय शिवराय.
सर्व सर्वांना विनंती आहे.